दिंडोरी तालुक्यातील वणी इथं मराठा विद्या प्रसारक समाज संस्था संचलित के आर टी हायस्कूल वणी विद्यालयात शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मविप्रचे माजी संचालक संपतराव घडवजे हे होते, तर प्रमुख पाहुणे मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव, ज्येष्ठ सभासद किसनराव मोरे, रमेश देशमुख, रावसाहेब देशमुख, शिवाजी घुले, सुखदेव पाटील, संजय थोरात, जयवंतराव उफाडे, साहेबराव शिंदे, संजय कड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक धैर्यशील पाटील, उपमुख्याध्यापक रवींद्र निकम, पर्यवेक्षक प्रल्हाद चकोर, शशिकांत इंगळे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक धैर्यशील पाटील यांनी प्रास्ताविक केले. यावेळी शालेय समितीचे सदस्य सुखदेव पाटील, ज्येष्ठ सभासद शिवाजी घुले यांनी विद्यार्थ्यांच्या विविध मॉडेलचं कौतुक केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मविप्रचे संचालक प्रवीण नाना जाधव यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संपतराव घडवजे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जिज्ञासा व प्रयोगशीलता हेच विज्ञानाची खरी ओळख असून या विद्यार्थ्यांमधूनच भविष्यात थोर वैज्ञानिक घडतील व विद्यालयाचा नावलौकिक वाढवतील असं सांगितले. विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेल्या बालवैज्ञानिकांचे कौतुक केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी व शिक्षक विज्ञान प्रतिकृती दालनाचे व रांगोळी दालनाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश उगले यांनी तर आभार संतोष मोरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुरासे, वणी, दिंडोरी.